तर बघा मैत्रिणींनो, या संत्र्याच्या सीझनमध्ये नक्की तुम्ही संत्र्याचा शिरा करून बघा. अतिशय टेस्टी, खूप सुंदर लागतो. त्याची चव आंबट गोड अशी छान अशी लागते. आपण इतर वेळेस सिंपल असा शिरा करू शकतो, पण संत्र्याच्या सीझनमध्ये संत्र्याचाही शिरा तुम्ही करून बघा. आता आपल्या चॅनलवर आपण तुम्ही जर जाऊन पाहिलं तर बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीचा आपण शिरा बनवलेला आहे. तर आज आपण बनवतोय संत्र्याचा शिरा. तर आता त्यासाठी आपण एका वाटीचं माप घेणार आहोत. एक वाटी भरून मी बारीक रवा घेतलेला आहे. आता त्यासाठी आपल्याला संत्र्याचा ज्यूस लागेल. तर संत्र्याचा ज्यूस कसा काढायचा, आपल्याकडे ज्यूसर जर नसेल तर मिक्सरमध्ये जर काढला तर तुम्ही हा ज्यूस कडवट होतो. आता ह्या मिक्सरच्या साहाय्याने जर तुम्ही ज्यूस काढला तर अगदी मस्त व्यवस्थित असा ज्यूस निघतो. तर तुम्हाला जर डिटेल व्हिडिओ पाहायचा असेल तर आपल्या चॅनलवर जाऊन तुम्ही ज्यूस कसा काढायचा तो तुम्ही पाहू शकता. मी शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलेला आहे. आता एक वाटी आपल्याला ज्यूस घ्यायचा आहे संत्र्याचा. दोन संत्र्याचा ज्यूस मी काढलेला आहे. आता पॅन मी तापत ठेवलेला आहे. अर्ध किंवा पाऊण वाटी आपण साजूक तूप त्यामध्ये टाकलेलं आहे आणि जे ड्रायफ्रूट्स तुम्हाला त्यामध्ये टाकायचे ते आता आपल्याला पहिल्यांदा तळून घ्यायचे. तर मंद गॅसवरती हे ड्रायफ्रूट्स आपण तळून घेणार आहोत. तर जास्त लाल करायचे नाहीत, कारण काढ बाहेर काढल्यानंतरसुद्धा त्याची तळण्याची प्रोसेस चालू असते, कारण गरम असतं. अगदी हलकसर थोडेसे तळले गेले की आपण लगेच ते काढून घेणार आहोत. तर आता मी काढून घेते. तर बघा अशा पद्धतीने आपण हे ड्रायफ्रूट्स तळून घेतलेले आहेत. आता त्याच तुपामध्ये आपण मनुके तळून घेणार आहोत. तर ते सुद्धा आपण अगदी हलकेसर तळून घ्यायचे आहेत, कारण तूप आता तापलेलं आहे चांगलं. तर आता बघा लगेच आपण हे मनुके काढून घेऊयात. तर तुम्हाला जर जास्त तूप आवडत नसेल या शिऱ्यामध्ये तर तुम्ही अगदी अर्धीच वाटी तूप टाका. मी थोडंसं जास्त त्यामध्ये टाकलेलं आहे. तर आता हे तूप तापलेलं आहे, त्यामध्ये आपण आता हा रवा मंद गॅसवरती छान असा भाजून घ्यायचा आहे. अगदी खमंग भाजून घ्यायचा आहे. गॅस जास्त फुल करायचा नाही. मंद गॅसवरती हे एकसारखं हलवून आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. हलकासर असा रंग बदलू द्यायचा आहे फक्त, जास्तही रंग बदलू द्यायचा नाही किंवा कच्चाही ठेवायचा नाही. आता बघू शकताय तुम्ही, आता रवा छान भाजायला सुरुवात झालेली आहे आणि आता त्याला पुन्हा तूप सुटायला लागलेलं आहे. आता बघा हलकासा आता रंग बदललेला आहे. आपल्याला अजून थोड्या वेळ हे रवा भाजून घ्यायचा आहे.
आणि आता बघा अगदी रंग बदललेला आहे. आपल्याला अशाच पद्धतीने हा रवा भाजून घ्यायचा आहे. तूपसुद्धा त्याला छान सुटलं आहे, तुम्ही बघू शकताय. अगदी रंग रंग पण बघा त्याचा थोडा बदललेला आहे. आता आपण हा रवा काढून घ्यायचा आहे. तर एका प्लेटमध्ये मी रवा काढून घेतलेला आहे. आता पाऊण वाटी मी संत्र्याचा ज्यूस घेतलेला आहे. तर तुमच्या संत्रे जर आंबट असेल तर तुम्ही अर्धीच वाटी ज्यूस घ्या. संत्री गोड असेल तर पाऊण किंवा एक वाटी तुम्ही ज्यूस वापरला तरीसुद्धा चालेल. आता पाऊण वाटी ज्यूससाठी आपण एक वाटी साखर घेणार आहोत, कारण संत्री माझ्या जास्त आंबट नव्हती. आंबट संत्री असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण थोडंसं वाढवू शकता. आता मंद गॅसवरती ह्या ज्यूसमध्ये आपण साखर विरघळून घ्यायची. आपल्याला काही पाक वगैरे करायचा नाही आहे, फक्त साखर विरघळून घ्यायची. आता हलकंसर उकळी आल्यानंतर त्यामध्ये आता मी पिवळा कलर, थोडासा पिवळा कलर टाकते, कारण संत्र्याचा शिरा आहे त्यामुळे. तुम्हाला जर रंग आवडत नसेल तर नाही टाकला तरी चालेल रंग तुम्ही. तर आता बघा याला उकळी आलेली आहे आणि आता त्यामध्ये अगदी चिमूटभर मीठ टाकते, कारण गोडाच्या पदार्थात जर मीठ टाकलं तर त्या पदार्थाची चव अजूनच छान वाढते. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत भाजलेला रवा. आता मंद गॅसवरतीच ही सगळी प्रोसेस आपल्याला करायची. आता हा रवा जो आहे आता ह्या ज्यूसमध्ये चांगला आपण मिक्स करून घ्यायचा आहे. पण हा जो रवा आहे ना तर ज्यूसमध्ये शिजला जात नाही. हा आपण ज्यूस फक्त संत्र्याच्या फ्लेवरसाठी टाकलेला आहे. तर एक दोन मिनिटभर आपण ज्यूसमध्ये हा रवा जो आहे तो मिक्स करून घ्यायचा आहे. आता मी दुसऱ्या शेगडीवरती पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाण्यामध्येच आपल्याला हा रवा शिजवून घ्यायचा आहे. तर दोन एक मिनिट आपण ह्या संत्र्याच्या ज्यूसमध्ये रवा मिक्स केलेला आहे बघा. आता त्यामध्ये गरम पाणी थोडं थोडं करून गरम पाणी टाकायचं आहे. आता बघा गरम पाणी टाकल्यानंतर रवा छान असा फुलायला लागला आहे. तुम्ही ज्यूसमध्ये जास्त वेळ रवा मिक्स करत बसू नका, कारण पुन्हा रवा कडक होतो आणि शिजला जात नाही. आता थोडं थोडं करून पाणी टाकायचं. तर मी जवळपास अर्धा ते पाऊण वाटी गरम पाणी त्यामध्ये आता टाकलेलं आहे. तर मस्त असा बघा आपला हा रवा त्यामध्ये छान असा शिजतोय आणि मस्त फुलतोय. तर थोडं थोडं करून मी अर्धा ते पाऊण वाटी मी पाणी टाकले. थोडंसं झाकण ठेवून पण हा शि शिरा चांगला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. पुन्हा हलवून घेऊयात. तर रंगसुद्धा बघा आता ह्या शिऱ्याला खूप मस्त आलेला आहे, चवसुद्धा खूप छान येते. तुम्ही या सीझनला नक्की एकदा करून पहा. आता तळलेले ड्रायफ्रूट्स मी त्यामध्ये टाकलेले आहेत.
तर सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपण बऱ्याच फळांच्यापासून आपण शिरा बनवतो. संत्रीचा शिरा आपण अजून बनवलेला नव्हता, आपल्या चॅनलवर मी अपलोड केलेला नव्हता हा व्हिडिओ. आता संत्र्याचं सीझन चालू आहे, अगदी स्वस्त मिळतात संत्री. तर आपण बर्फी पाहिलेली आहे, आता आज आपण शिरा करतोय. तर अतिशय सुंदर असा मस्त असा शिरा होतो. तर बघा आता मंद गॅसवरती आपण झाकण ठेवून ठेवून शिजवून घेतलेला आहे. तर बघा आता मी गॅस बंद करून थोडा वेळ झाकण ठेवलेलं आहे. तर आता आपला शिरा एकदम तयार झालेला आहे मस्तपैकी, बघू शकताय तुम्ही. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही तूप आणि साखर त्यामध्ये टाकू शकताय. तर आता हा शिरा आपला तयार झालेला आहे. आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात. तर मऊ लुसलुशीत असा हा शिरा आपला तयार झालेला आहे. तर तुम्हाला कुणाला पातळ आवडतो शिरा, कुणाला मऊ आवडतो, कुणाला अगदी मोकळा मोकळा आवडतो, त्यानुसार तुम्ही पाणी त्यामध्ये गरम पाणी टाकून हा शिरा त्यामध्ये शिजवून घेऊ शकता. तर हा छान असा मऊ लुसलुशीत शिरा झालेला आहे. मी तुपाचंही प्रमाण वाढवलेलं आहे आणि पाणीसुद्धा त्यामध्ये अर्धी ते पाऊण वाटी पाणी टाकलेलं आहे. तर मस्त असा आपला हा शिरा खाण्यासाठी तयार झालेला आहे. या सीझनला तुम्ही नक्की ट्राय करा आणि घरातल्या मंडळींना खाऊ जा घाला. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून पण सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशा छान छान रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.